हॅलो हां तनू आणि माऊली गावामध्ये गेले ना आज पोळा आहे ना बैल पोळा आपल्याकडे बैल नाही ना मग त्याला म्हटलं मातीची बैल विकत घेऊन या त्यांच्या हातात पैसे दिले कवाचे गेले पण काय अजून आहे ना बा हां हां तनू आली का मी पाठवून देतो लगेच हा चाल ठेवू का तनुपाटा जायचे माऊ माझ्या हातात एक बैल दे ना वर का ते। का बाएला बाएला हा माऊ हा पूजा करून झाली का मग आपण बैल बैल खेळू नाही आपण आपल्याकडून फुटा ना ते नाही फुटणार असं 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 खेळू असं असं हे जाईल खाली नाही फुटणार तनु फुटला ना आपलं मम्मी आपलं लस का पूजा झाल्यावर माऊ हां इधून कोणाचं तरी रडायचा आवाज उरायला थांब बरा चलता आपण उरायला ना हां चल आपण पाहू इधून कोणून तरी उरायला इधून ने माऊ मला तले बे वाटो काय का आपले ती हाय ने हळू हळू बाबा चल हळू हळू चल का हळू हळू चल इकडे बघ वर तनु थांब इकडे बघ बरं नाहीये इकडून कुठून तरी माझ्या डाड्याचा आवाज भरायला तू इकडे बघ मी इकडे बघते हा तू तिकडे बघ मी इकडे बघतो कोणीच नाही येतात माऊ मला भीती वाटू राहिली अरे काय काय चाल माऊ मला भीती वाटू राहिली चाल पत... काय नाही चाल तू चाल पटपटा घरी हम्म तन पर्यत

आपल्या वयाला घेतल्या आता पप्पा आणि मम्मीला काय सांगायचो पप्पा हा